Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील आणि मी बनवलेले व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण सेम मिनिंगच्या काही phrases पाहणार आहोत. It doesn't matter, no matter आणि it makes no difference. या तीनहीचे मिनिंग एकच आहे, मला काही फरक पडत नाही. तर याचा सेंटेन्स बनवताना कसा वापर करायचा ते पाहूयात. It doesn't matter to me whether she works or not. ती काम करते की नाही याचा मला काहीही फरक पडत नाही. आता नो मॅटर यूज करून, No matter to me whether she works or not. Same meaning असणार आहे. ती काम करते की नाही याचा मला काहीही फरक पडत नाही. It makes no difference to me whether she works or not. याचंही सेम मिनिंग असणार आहे. आता आपण एक वाक्य आणखी बनवूयात. It doesn't matter to me whether they come or not. ते येतात की नाही याने मला काहीही फरक पडत नाही. No matter to me whether they come or not. Same meaning. It makes no difference to me whether they come or not. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये काही सेम मिनिंगच्या phrases वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.